घरच्या पुरुषाला थोडंसं लागलं की कसा जीव घाईला येतो, असं माझं पण झालेलं. काय झालं ते पुढे सांगतेच. आलाच मध्ये ये आणि पुन्हा शिट. कालचा जर तुम्ही डेली ब्लॉग पाहिला असेल तर काल मी शेअर केलं होतं की आमच्या घरातली सगळी स्वच्छता करून सगळं सामान आम्ही पुण्याला पाठवलेलं आहे. तेच आता संध्याकाळच्या बरोबर साडेसहा वाजलेत आणि आम्ही आता तयार करतोय आम्हाला पुण्याला निघण्यासाठी. तर बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की मी जेमीला देऊन टाकलं, तर मी जेमीला दिलेलं नाही, मी माझ्या मैत्रिणीकडे ठेवलेलं आहे. मी एकदम व्यवस्थित सेटल झाले की त्याला नाशिकला घे नाशिक ते पुणे पुन्हा घेऊन येणार आहे. तर डोकं धुवायचं होतं बाय the way मला, कारण खूपच जास्त घाम आला होता. पण म्हटलं जाऊ दे, आता नवीन घरामध्ये जाऊन व्यवस्थित स्वच्छ आंघोळच करावं. तोपर्यंत घरातलं सगळं आवरून झालं, फक्त अंगावर पाणी घेतलं आणि घर स्वच्छ सगळं क्लीन करून झाल्यानंतर आता आम्ही निघणार आहोत तयारी करून पुण्याला. खरं तर हा प्रवास तितका सोपा नाही आहे जितका आता तुम्हाला बघताना वाटेल. कालचा व्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर नक्की बघा, कारण आपण ज्यावेळेस रेंटचं घर सोडतो त्यावेळेस मी क्लीन करून देते असं सांगितलं होतं. तर एक बाईनी कमेंट केली की असं काही नसतं, घर मालकच सांगतात स्वच्छ करून द्यायला. खरं तर सांगू का, तर आम्ही डिपॉझिटमध्ये तीस हजार रुपये दिलेले होते आणि ते तीसचे तीस हजार रुपये घरमालकांना ठेवून घेतले. वीस हजार रुपये घराचं कलर आणि बाकी क्लिनिंगचं वगैरे जे काही मेंटेनन्स असेल ते सगळं, आणि पंधरा दिवसाचं जे काही रेंट होतं ते पण त्यांनी त्यातनं, म्हणजे लिटरली इतके पैसे दिल्यानंतर सुद्धा घरमालक काय अपेक्षा करणार आहे की आम्ही पुन्हा क्लिनिंग करून द्यावी. पण असं नसतंय, हे माझं काम आहे आणि मी प्रत्येक घर असं क्लीन करून देत असते. अहमदाबादचं असू दे किंवा आम्ही पुणं पुण्यातलं घर सोडलं होतं ते सुद्धा आम्ही असंच क्लीन केलं होतं. का तर आमच्या घरातसुद्धा भाडेकरू आहे आणि आम्हाला असं वाटतं की त्यांनी पण ह्याच पद्धतीने वागावं.
कटी मोया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
आमचा जॉब असा फिरतीवरचा आहे म्हणून प्रत्येक शहरात गेल्यानंतर आम्ही काय घर घेऊ शकत नाही, म्हणून आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही रेंटवर घर घेतो. असो तो भाग आता वेगळा आहे. गाडीमध्ये काही बेसिक सामान आणि ते होतं. आमच्या घराच्या शेजारी एक मेडिकल आहे, तिथनं आम्ही नेहमी औषधं वगैरे घ्यायचो. आज औषधं न घेता सचिनसाठी रेडबुल घेतलं, कारण रेडबुल घेतल्यानंतर ना त्याला झोप कमी येते आणि ऑलरेडी खूप लेट होणार आहे पुण्याला जायला, दिवसभरची खूप दगदग झाली आहे, त्यामुळे त्याची झोप पण झाली नाही, म्हणून त्याने रेडबुल घेतलं. आणि आता फायनली आम्ही निघालो, ऑलमोस्ट नाशिकच्या पुढंच आहोत. खरं तर नाशिक सोडून जात आहे असं मी म्हणू शकत नाही, का तर माझे जितके पण फॉलोवर्स आहेत निम्म्यापेक्षा जास्त नाशिकचेच आहेत आणि ते माझ्याशी कनेक्टेड आहे आणि मी कधी नाशिक सोडेल असं होऊ शकत नाही. मी प्रत्येक त्या स्पेशल ओकेजनला, त्र्यंबकला, गंगा आरतीला वगैरे येणार आहे हे ठरवलेलं आहे. लवकरच आपले एक लाख फॉलोवरसुद्धा होत आहे, तर मी काही खूप छान असा प्लॅनिंग ऑर्गनाईज करते. ते काय असणार आहे, कसं मी सर्वांना तुम्हाला भेटणार आहे हे तुम्हाला लवकरच शेअर करेल. बघा रात्रीचे बरोबर पावणे एक वाजता मी पुण्याच्या आमच्या घरी पोहोचलो. आणि हे असं एकंदरीत छोटंसं तुम्हाला जस्ट शेअर करते, कारण की आपला होम टूर तर मी पूर्ण घर से सेट झाल्यानंतर नक्कीच दाखवेलच. पण आज मी मुद्दाम असं जास्त शूट केला नव्हतं, एक जस्ट तुम्हाला अपडेट द्यायची होती की हे बघा असा असा प्रवास केला म्हणून. तर प्रवासात आम्ही कुठेच थांबलो नाही, जेवायलाही थांबलो नाही, का तर खूप जास्त कंटाळा आला होता. म्हटलं काहीतरी आपण ऑनलाईन ऑर्डर करूया झोमॅटोवरनं. तर हे असं एकंदरीत आमच्या हॉलमधनं बाहेर बाल्कनी आहे, ड्रेसिंग टेबल वगैरे हे सगळं तुम्हाला मी व्यवस्थित सांगेल हे कसं कधी आणि काय घेतलं आम्ही ते. तर आधीचंच आहे ते, पण आम्ही ते आता घेतलं आहे, ते तुम्हाला लवकरच शेअर करेल की काय आहे ते सगळ्या गोष्टी. तर आता हे बघा, हे असं नवव्या मजल्यावरती घर आहे आणि अशी ओपन टेरेस आहे समोर, खूप छान वाटतं हे सगळं बघताना. टू बी एच के आहे. रूममध्ये आल्यानंतर बेडरूममध्ये बघितलं की सचिनने एक नवीन प्रोजेक्टर घेतला होता. ॲक्च्युली त्याची साईज खूप मोठी आहे, पण आता सध्या छोट्या साईजमध्ये त्यांनी मूवी लावला आहे. शिवचरणला छावा मूवी खूप आवडतो म्हणून सचिनने पहिला छावा मूवीज लावला आणि तो छावा बघत असताना मी माझं फ्रेशन अप वगैरे झाले. ही वाईन आम्ही दोन महिन्यापूर्वी बनवली होती, फर्मेंटेशनला ठेवली होती, ती आता वाईन पण मॅच्युअर झाली आहे, त्यामुळे आता तो गाळून घेतोय ते सगळं. आणि तोपर्यंत आम्ही झोमॅटोवरनं पंजाबी थाली मागवली होती. खरं तर मला दाल खिचडी खायची होती, पण सचिनने पंजाबी थाली मागवली, त्यात मस्त दाल तडका वगैरे आलं होतं, पनीरची भाजी पण आली होती. पण मी नॉर्मल असं फक्त भेंडीची भाजी आणि वरण आणि भात खाल्ला, पण मला तेही गळ्याखाली जात नव्हतं, कारण मी ऑलरेडी इमोशनली खूप जास्त हे झाले होते. पण ठीक आहे, असं उपाशी राहून तर काही चालणार नाहीच आहे. तर जेवले थोडेफार, अर्ध ताटच जेवले. दुसऱ्या दिवशी उठून सकाळी चहा वगैरे केला. आणि हे आपलं एक एक नाही असे बरेच कुरिअर आलेले आहे जे आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत. त्यातलं सर्वात पहिलं म्हणजे श्री स्वामी समर्थ आमच्या घरात आले. पहिलं कुरिअर माझं या घरातलं हेच आहे आणि खूप आनंद होतो आहे की पहिलं माझं जे कोलॅबरेशन आहे ते स्वामी समर्थांचं आलं आहे. ते पण मी तुम्हाला दाखवेल, कोणी पाठवलं, कसं पाठवलं, हे सगळं शेअर करेल. हँडमेड आहे ते. त्यानंतर हे बॉक्सेस तुम्ही पाहू शकता. आता हे सगळंच तर शेअर करणं डिफिकल्ट आहे, पण हे सगळं मला आता लावायचं आहे. तर आम्ही एक एक करून हे लावून घेणार आहोत. सोफ्याची हालत एकदम घाण झाली आहे, एकदम कचऱ्यासारखं झालं आहे. हे सगळं क्लीन करायचं आहे. मी नव्हते म्हणून किचन कट्ट्याचे हाल पण असे झालेले आहेत. हे सगळं क्लीन करायचं आहे मला. आणि हा बेड तर बघा तुम्ही, खूप पसारा आहे, त्यामुळे आता मी पटपट आवरायला घेते. आणि हे सगळं करत असताना मला नाही वाटत की मी शूट करेल. ड्रेस घाण झाला ते इग्नोर करा, कारण शिवचरणने ज्यूस सांडला. तर हे लोखंडाची रॅक होती ज्याच्यामध्ये मी जे काही प्रोडक्ट मला येतात ना त्यासाठी स्टोरेज म्हणून मी हे अडीच हजारला घेतलं होतं पुणा सॉरी नाशिकमधनं. तर त्यात मी कोलॅबरेशनच्या वस्तू वगैरे ठेवत असते. ही माझी भांड्याची रॅक ट्रॉली आहे, परंतु मला भांड्याची रॅक जर किचनमध्ये नसली की सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही, त्यामुळे मी भांड्याच्या रॅकमध्ये जे डेली यूजचे भांडे ते ठेवणार आहे. सगळं करत असताना अचानक सचिनच्या पायाला लोखंड लागला आणि खूप रक्त यायला लागलं. तेव्हा त्याने सांगितलं की प्लीज हळद घेऊन ये. मला आधी माहिती असतं तर मी पटकन लावलं असतं, पण त्यांनी मला न कळताच बाथरूममध्ये गेला. तर असं होतं बघा, कसं नाही का, आपल्याला लागलं तर आपण सहन करतो, पण माणसाला लागलं की आपल्याला ते सहन होत नाही. तर चला मंडळी, लवकरच तुम्हाला खूप छान छान ब्लॉग्स पाहायला मिळणार आहे. खूप दमली आहे, त्यामुळे आता काय मी शूट करण्याच्या कंडिशनमध्ये नाही आहे. भेटूया लवकर.